सध्या बदलत्या जीवनशैलीमुळे अनेक जणांच्या आयुष्यात बदल होत आहे. यातील सर्वात मोठा बदल म्हणजे रात्री उशिरा जागणे. जर तुम्ही सुद्धा रात्री उशिरापर्यंत जागत आहात तर याकडे दुर्लक्ष करू नका. आपल्याकडे नियमित लवकर झोपणे आणि लवकर उठण्याचा प्राधान्य दिले आहे. परंतु आजकाल फक्त तरुणच नाही तर ज्येष्ठ लोकसुद्धा रात्री उशिरापर्यंत जागे असतात. काही जण रात्री चॅटिंग करणं पसंत करतात तर काही विचित्र चित्रपट बघणं. खरं तर मोबाईलमुळे लोकांची रात्री झोप कमी झाली आहे. पण उशिरा झोपण्याची ही सवय तुम्हाला डायबिटीज टाईप दोनचा बळी बनवू शकते. नेदरलँडमध्ये एका अभ्यास करण्यात आला आहे. या अभ्यासात असे म्हटले आहे की जे लोक रात्री उशिरा झोपतात त्यांना मधुमेह दोनचा धोका शे शेहेचाळीस टक्के जास्त आहे. चुकीच्या जीवनशैलीसह झोपेचा दर्जा कमी असल्याने मधुमेह धोका वाढत असावा. रात्री उशिरा जागणाऱ्यांना डायबिटीज दोनचा धोका. नुकत्याच झालेल्या एका नवीन अभ्यासात असे दिसून आले आहे की जे लोक रात्री उशिरापर्यंत जागे राहतात त्यांना टाईप दोन डायबिटीज होण्याचा धोका इतरांपेक्षा शेहेचाळीस टक्के जास्त असतो. नेदरलँडमध्ये करण्यात आलेल्या अभ्यासात जास्त वजन असलेल्या पाच हजार लोकांचा समावेश करण्यात आला होता. हे लोक तीन भागात विभागले गेले होते. प्रथम जे लवकर जागे होतात, दुसरे जे सरासरी वेळेला जागे होतात आणि तिसरे जे उशिरा जागे होतात. या अभ्यासाचे निष्कर्ष युरोपियन युनियन बैठकीत दाखवण्यात आले. अभ्यासात असे म्हटले आहे की जे लोक रात्री उशिरापर्यंत झोपतात त्यांचे बायो क्लॉक बिघडते, ज्या त्यामुळे त्यांच्या शरीरात टाईप दोन डायबिटीज आणि मोठा बॅले बॅलन्सची समस्या उद्भवते. जे लोक रात्री उशिरा झोपतात त्यांच्या उच्च बी एम आय, पोटावरील चरबी, लिव्ह फॅटी लिव्हर आणि व्हिसरल फॅट जमा होणे यासारख्या समस्या तोंड द्यावे लागते. जे सरासरी वेळेत जागे होतात होणाऱ्या लोकांच्या तुलनेत उशिरा जागे होणाऱ्या लोकांच्या डायबिटीज दोन होण्याचा धोका वाढतो. यामागील कारणांमध्ये शरीरातील चरबी वाढणे, व्हिसरल फॅट वाढणे आणि फॅटी लिव्हर यांचा समावेश आहे. तरी आपण रात्री उशिरा जागू नये. आणि आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्या.